नमस्कार, एस सी न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करतो. साक्री तालुक्यातील खुडाणे येथे दादा लाड कापूस तंत्रज्ञानावर भारतीय किसान संघातर्फे नुकतीच कार्यशाळा संपन्न झाली. खुडाणे येथे झालेल्या या कार्यशाळेमध्ये दादा लाड तंत्रज्ञानाचे जनक व भारतीय किसान संघाचे प्रदेश संघटन मंत्री श्रीरंग देवबा लाड उर्फ दादा लाड यांनी प्रगतिशील शेतकरी मधुकर वाघ यांच्या शेतामध्ये प्रत्यक्षपणे या तंत्रज्ञानाची माहिती देत गळफांदी कशी ओळखावी, फळफांदी कशी असते, तसेच निरुपयोगी पाने तोडणे का गरजेचे असते व कपाशीची उंची ही साडेतीन फुटापेक्षा जास्त का असूनही त्यासाठी स्टॉपिंग कशा पद्धतीने केले पाहिजे हे प्रात्यक्षिकाद्वारे शेतकऱ्यांना शेतामध्ये करून दाखवले. यावेळी तालुक्यातील कापूस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर या तंत्रज्ञानावर सविस्तर माहितीसाठी दुला जाधव यांच्या शेतामध्ये कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी दादा लाड यांनी ज्वारी, गहू, बाजरीसह अनेक पिकांवर आपले संशोधन सुरू असून शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्न वाढवण्यासाठी तंत्रज्ञानावर भर देणे आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. या पुढील काळामध्ये विषमुक्त शेती करणे ही काळाची गरज आहे. यासाठी सेंद्रिय शेती, यामध्ये गोपालन, देशी बियाणाचा वापर, तसेच त्यांनी जे तंत्रज्ञान कापूस या पिकामध्ये शोधले त्यावर सुरुवातीला कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञही विश्वास ठेवत नसल्याचे त्यांनी सांगितले. परंतु जेव्हा त्यांनी हे तंत्र प्रात्यक्षिकाद्वारे कृषी विद्यापीठांच्या कुलगुरूंना दाखवले, त्यानंतर या तंत्रज्ञानाची दखल घेत केंद्रीय कापूस अनुसंधान संस्था नवी दिल्ली व I C A R यांनी या तंत्राला लाड कापूस तंत्रज्ञान असे नाव दिले. या तंत्रज्ञानाने एकरी वीस ते पंचवीस क्विंटल कापूस हमखास उत्पादित होतो असेही त्यांनी यावेळी सांगितले. या कार्यक्रमाला साक्री तालुक्यातून कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती दर्शवली. यावेळी शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना त्यांनी उत्तरं दिली. या कार्यक्रमासाठी भारतीय किसान संघाचे प्रांतमंत्री सुभाष महाजन यांनीही सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक शिवप्रसाद शेवाळ यांनी केले, तर पाहुण्यांचा परिचय जिल्हा सहमंत्री डॉक्टर सुरेश आहिरे यांनी करून दिला. मधुकर वाघ यांनी यावेळी पद्य गाऊन उपस्थितांचे आभार मानले. यावेळी साक्री तालुकाध्यक्ष ए पी दशपुते, प्रांत सदस्य साहेबराव पवार, तालुका कार्यकारिणी सदस्य रवींद्र देवरे, पिंपळनेर येथील शहरमंत्री सुभाष जगताप, संगीता जाधव यांच्यासह परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पिंपळनेर येथून S C N news प्रतिनिधी सुभाष जगताप. धन्यवाद.
उंची किती ठेवू असं म्हटल्यावर पांडुरंगाने कमरेवर हात ठेवलं. म्हणजे त्याने सांगितलं की एवढी उंची ठेवू. आणि हे आपण ते उदाहरण आपल्यासाठी म्हणून जरी घेतलं तरी आदर्श उदाहरण आहे. आम्ही आमच्या कमरेच्या पुढे झाड वाढ झाड होऊच द्या वाढू द्यायचं नाही. आता आमचं उंचीत आहे ना, उंची तुम्हाला आठ दहा बोंड जास्त मिळतात, पण सर्व बोंडाचं वजन कमी होतं. आमचं उत्पन्न कशात आहे, आम्हाला बोंड वजनदार करायचं, क्वांटिटी नाही क्वालिटीमध्ये. पन्नास साठ संख्या नाही, आम्हाला वीसच बोंड होते पण सहा सात ग्रामाचे, आम्हाला वीसच बोंड होते. आता मी शेतकऱ्याला प्रश्न विचारतो, आता काही तो आपला क्लास नाही आहे, <clears throat> किती बोंड हवे वाटतात? शेतकरी म्हणतो पन्नास साठ सत्तर, पन्नास बोंड घ्यायचे तीन ग्रामाचे. काय पन्नास बोंड कामाचे? आमच्या खेड्या, मी खेड्यातला राहणार, आमच्या खेड्यापाड्यात एक म्हण, सर्व गाव मामाचं आणि एक नाही गावाचं. पन्नास साठ बोंड घ्यायचे आणि घरात तीन चार क्विंटल कापूस टाकायचा, त्याला काय अर्थ आहे का? म्हणजे वेट लॉस बोंड घेण्यापेक्षा आम्हाला वजनदार लागतात. फळफांद्यावरच्या पात्याची गळ होत नाही, बोंड होतात आणि बोंड वजनदार होतं आणि ते वजनदार बोंड तुमचं कापसातला अधिक उत्पन्न द्यायला कारण ठरत असते. म्हणून आमचं लक्ष कशात आहे, कापूस म्हणलं की आमचा एक केंद्रबिंदू विषय केला पाहिजे, ते हे वजनदार बोंड. वजनदार बोंड हे आमचं लक्षात, आम्ही टार्गेट ठरवायचं, मला सात ग्रामाचंच बोंड घ्यायचं. आता आपण सर्व कापसाची शेती करतो, <clears throat> मी वेळ घेणार नाही, पण
नाही नाही असू द्या ना, त्याकरता तुम्ही इतक्या लांबून आलात आणि त्याचं काहीतरी आम म्हणजे आमच्या दृष्टीने खूप हे आहे.
आम्ही आलो तर सांगा.
नाही आता मी एक मग
त्यांना दगडा पांढरा.
एवढे पाते आता इथं बोंड बाहेर राहतात आणि त्याच्यासारख्या नसतात, त्याचं वजन भरत नाही. पण काय आहे इथं
थांबा थांबा. एक एक मिनिट बाजूला.
हे इकडचं बाजूला करून घ्या.
नाही इकडे
एक थोडं.
हा आई आता धरेल जरा.
हम्म.
जाड असते, पॅरलल वाढते ती, त्याच्यासारखं वाढते.
दाखवा ती ती बाजूला उचलून घ्या ना ती. हां हां ही द्या.
ही जाड आहे बाकी.
वास्तविक ते सर्व बोंड लागलेत.
सुरक्षित ठेवतात, त्याला बोंड मोठं होत नाही, त्याच्यात तेवढी सरकी नसते. आणि बरं हे झाल्यानंतर आता हे फळ फांद्या इतक्या मोकळ्या श्वास घेतील, त्या लांबतील त्याच्यावरचं.
हां.
आता हे फळ फांद्या चांगल्या आहेत, वर पात्याची संख्या खूप चांगली आहे.